बनावट आदेशाद्वारे शिक्षकांच्या वेतनवाढीचा घोटाळा, पन्नास शिक्षकांना सतरा लाखांना फसवलं, पोलिसांकडून दलालाला बेड्या. मुंबईतील लाडक्या बहिणींना राज्य सरकारचा दणका, बावीस हजार महिलांना लाडकी बहीण योजनेतून वगळलं. हिंगोलीत चार पुरुषांनी घेतला लाडकी बहीण योजनेचा लाभ, गुन्हे दाखल करण्याच्या इशाऱ्यानंतर अर्ज घेतला मागे. अजित पवार नसते तर आमचे शंभर आमदार आले असते, महायुतीत अजित पवारांची मागून एंट्री, गुलाबराव पाटील यांचं वक्तव्य. संजीवराजे नाईकांची फलटणमधील घरात इन्कम टॅक्स विभागाकडून सतरा तास चौकशी, पुण्यातील घरात चोवीस पेक्षा अधिक तासाहून झाडाझडती सुरू. महायुतीच्या बातम्या नीट द्या नाहीतर गोळ्या घालू, एके फोर्टी सेवन रोखत, अजित पवारांचं मिश्किल वक्तव्य.
नीट महायुतीच्या बातम्या द्या, नाही तर बघा.
महाराष्ट्र केसरी कुस्तीतला वाद मिटवण्यासाठी पैलवान चंद्रहार पाटीलचा पुढाकार, सांगलीत पृथ्वीराज मोहोळ आणि शिवराज राक्षेची कुस्ती घेणार, विजेत्याला पंचवीस लाख रुपयांची घोषणा. नाशिक पोलिसांची मोठी कारवाई, अवैधरित्या भारतात घुसखोरी केलेल्या आठ बांगलादेशी नागरिकांना घेतलं ताब्यात. लोकसभेनंतर राजन साळवी शिंदे गटात येणार होते, पण मविआची सत्ता येईल म्हणून थांबले, शिंदे गटाचे आमदार किरण सामंत यांचा दावा. मिशन मुंबई महापालिकेसाठी ठाकरे सेना तयार, भक्कमपणे लढा, शाखा प्रमुख आणि उपविभाग प्रमुखांना उद्धव ठाकरे यांच्या सूचना.